हाय.
चालू करेल.
चालू केलं तुम्ही जागा इकडं बेस्ट काय जाग लायची राहा.
ये रे इकडे जे जरा.
बेस्ट बेस्ट गरल बाठाय जरा पुढे दे.
अय, मला जरा घे ना लासला.
हा. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही डहाणू फेस्टिवलला दिला हो. तुमची नावा सांगा आपापली. तिला नावा म्हणजे माहीत नाही मी तिला. गरल नाव सांग.
सुरज.
हा, अजून?
माझा माहीत सिटीला.
त्याच्यात माहीतच आहे हो. त्याच्यात सचिन नाव नाही याचा.
गडक शेट आमच्या टीम मधला तुमचा तो.
<laughs> तर आज आम्ही फेस्टिवलला दिला हो आणि फेस्टिवल म्हणजे काय आहे आणि फेस्टिवलमध्ये काय काय नांगा मिळेल ते सर्व या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि ते तुमच्या गरबा सरांचं नाव काय? हर्षद सर. ओके. गरबा काय झालं, तुम्ही लपलात का? हर्षद सर, हर्षद सर या जरा स्टेजवर. अहो या ना, या ना, अहो या तर. हर्षद त्यांना पण हे बघा, अभि सर तर मला माहित नाही, पण त्यांचं सरनेम मला माहिती आहे, भुते, बरोबर ना? या, पण तुम्ही सध्या हर्षद सर तुम्ही पाहिजेत मला. या या लवकर या. बरोबर, इथे हर्षद सर आहेत आणि ते कुठे गेले आकाश सर? त्याच्या खांद्यावर हात ठेवला म्हणून हसतात ते. बघा किती व्हायब्रेट होत आहेत आतून. अमर, तेच म्हटलं मी, हसू हसू असे आपण हसताना असं व्हायब्रेट होतो ना, ते मी म्हटलं. चला, अभि सर ना, अभि सर ना, नाही आता मी म्युझिक म्हटल्याशिवाय वाजवणारच नाही म्युझिक. भुते सर या जरा. आणि दुसरे कुठे गेले? आकाश सर कुठे आहेत? आकाश सर कुठे आहे? आकाश सर या जरा इकडे. अच्छा, सॉन्ग प्ले करायचंय? हा, नको नको, तिला मी सध्या छेडणार. अच्छा अंकिता जा, तूच लाव बाबा तुझं सॉन्ग. आणि हा मोटिवेट होऊन आला तिकडून, आता बोला काहीतरी.
काय नाही, सिक्रेट आहे ते. ते कोणाला सांगणार नाही मी, तुम्हाला नंतर सांगेन.
मला Don't worry, मी तुम्हाला सांगेन. अच्छा, तुम्ही पण आहात राकेश सर. चला, झालं तुमचं म्युझिक डन? हा, या तुम्ही दोघांनी आधी इकडे या, इकडे या. हा, या जरा यश सर आणि कुणाल सर, तुम्ही पण या. बरेच नाही, दीप्ती मॅम नको. हा, या या, असू दे ना, आपण करूया आपले, टेन्शन नका घेऊ तुम्ही. या जरा दोघांनी या, या या, लवकर या. हा, ते जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. रेडी आकाश सर? हसायचंय फक्त एक मिनिट कंटिन्यू. एक मिनिटाच्या आधी शाली मैम टाइमर लगा दीजिए, ठीक है? एक मिनट से पहले ये रुकने नहीं चाहिए. अगर रुके तो कुछ और करना पड़ेगा. मुर्गा बना दे. लहान मुलांना कसं बनवता क्लासमध्ये? बनवता ना? नाही? मग काय करता? ओ हो, क्या बात है, इतने प्यारे सर. चला, रेडी? हसायचंय. इकडे या, इकडे या, इकडे या, लवकर या. हा, चला, रेडी? हर्षद, बिर्षद, सगळ्यांना बोलव. चला, कुणाल सर, हर्षद सर आणि
बिल्कुल ऐसी तेरी जो मन बहकता हर जगह तू ही दिखते, जैसा मेरा प्यार अनोखा एक नाटक सोच के पहुंचा तेरे पास में। पेन मांगू प्यार से ना दिया उसको त्रास में, प्यार मांगू प्यार से ना देखा कौन सा कास्ट है। हाँ तो बोल दे वरना baby this is my last day.
ओहो, क्या बात है! लेकिन कोई बात नहीं, आज हमारा लास्ट डे नहीं है, सो हम सोचेंगे. <laughs> चला, या इकडे या. रुदार आणि स्वरित, या लवकर या, लवकर या, लवकर या. हा, आता तो तर रॅप बोलून वाचला, तुझं कसं? आपका क्या होगा कालिया, क्या होगा? अच्छा चलो, हसलो जरा. 30 सेकंड. अरे काय नाही, प्रयत्न करायचा, प्रयत्न करायचा. बघा, डान्सिंग कॉम्पिटिशन पण होत नाही. हा, हस हस हस.
हसवा यार, हसवा कोणीतरी, हसवा पटकन. कोणच नाही. हात वरती करा पटकन. कोण हसवतंय? पटापट हात वरती करा पटकन.
काका, या हो जरा वर. या या या, अहो या ना, या.